मुख्यमंत्री असताना मोदी म्हणत होते, सीमेत आतंकवादी कसे येतात? मनमोहन सिंग बताए आपकी जिम्मेदारी है और प्रेमपत्र लिखना बंद करो. आता मोदींनी सांगावं देशात आरडीएक्स कसं आलं, असं म्हणत राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांनी नरेंद्र मोदींवर निशाणा साधलाय. ते शिर्डी लोकसभा मतदारसंघातील कोपरगाव येथे महाआघाडीच्या उमेदवाराच्या प्रचारसभेत बोलत होते.
गुजरातचे मुख्यमंत्री होते. आम्ही लोक केंद्र सरकारमध्ये होतो, मनमोहन सिंग त्यावेळेला केंद्र सरकारमध्ये प्रधानमंत्री होते. आणि कुठेही एक दोन ठिकाणी गडबडी सीमेवर झाल्या तर सबंध देशामध्ये जाऊन मोदींनी सांगितलं, कैसे आ सकते हैं लोग, हिंदुस्तान की सीमा की रक्षा की जिम्मेदारी आपके पास है. डॉक्टर मनमोहन सिंह साहब, होश में आइए, ये जिम्मेदारी आपकी है. कैसे बाहर से अंदर आ सकते हैं? सीमा की निगरानी रखने वाले लोग, संगठन है, इसका नेतृत्व, इसका अधिकार आपके पास है. जो आदमी है, जो दारूगोला जिससे हमला हो रहा था वो देश में ऐसा कैसा आ सकता है? इसकी पूरी जिम्मेदारी आपकी है. और पाकिस्तान को लव लेटर्स भेजना बंद करो, मेरे हाथ में हुकूमत आएगी तो हमारा एक आदमी मारेंगे तो दस शव लेकर मैं वापस आऊंगा. हे बोलले होते.
जिनिव्हा करारानुसार अभिनंदनची सुटका झालीय, त्यासाठी जगाचा दबाव होता. मोदी म्हणतात छप्पन इंचाची छाती आहे, अभिनंदनला सोडलं नसतं तर काहीही केलं असतं. निवडणुका संपल्या की मी विचारेल, मी अजून खासदार आहे, त्यांची संसदेत भेट होईलच. मी त्यांना विचारणार आहे की तुमची छाती आता बारा इंचाची झाली का, कुलभूषणला का सोडले नाही, असे म्हणत पवारांनी भाजपा आणि नरेंद्र मोदी यांचा चांगलाच समाचार घेतलाय.
चाळीस लोक केले. आम्ही वाट बघत होतो, आता चाळीसच्या ठिकाणी एका दहा म्हणजे चारशे लोक घेऊन येतात. तो काय केलं? सैन्याला मोकळी दिली, दहशतवाद्यांच्या अड्ड्यावर हल्ले केले. पाकिस्तानीने काय करायचं ते केलं असं दिसतंय. सीमेवर असलेलं भारत सरकारच्या मालकीचं एक मिग विमान, मिग ट्वेंटी वन, इथं उजळलं म्हणतं नाशिकला. त्या विमानावर हल्ला झाला, ते विमान पाकिस्ताननी पाडलं. त्या विमानाचा वैमानिक स्क्वॉड्रन लीडर अभिनंदन तो सुदैवानं वाचला, त्याला पाकिस्ताननी अटक केली.
एक जागतिक करार आहे, त्याला म्हणतात जिनिव्हा करार. जिनिव्हा नावाच्या शहरामध्ये जगातल्या सगळ्या देशाच्या प्रमुखांनी, राष्ट्रप्रमुखांनी एक करार केला होता. त्या करारावर अमेरिकेची सही आहे, पाकिस्तान, इंग्लंडची सही आहे, जर्मनीची सही आहे, भारताची सही आहे, जपानची सही आहे, पाकिस्तानची सही आहे. काय तो करार आहे? जखमी झालेला युद्ध कैदी असा सापडला तर त्याला परत केलं पाहिजे. आणि अभिनंदनला ज्यावेळेला अटक केलं तो जखमी झाला होता. जगातल्या सगळ्या देशांनी पाकिस्तानवर दबाव आणला की जिनिव्हा कराराप्रमाणे त्याची सुटका तुम्ही करा. पाकिस्तानला सुटका करायला लागली, अभिनंदन सुटून आला. या देशाच्या प्रत्येक नागरिकाला आनंद झाला. आमचा जवान देशासाठी गेला होता, पाकिस्तानमध्ये पकडला गेला होता, त्याची सुटका झाली. ती झाली कशामुळे? जगाचा दबाव होता म्हणून. पण आमचे प्रधानमंत्री सांगायला लागले की छप्पन इंचाची माझी छाती आहे, कसा सोडत नाही, सोडलं नसतं तर काय वाटेल ते त्या ठिकाणी झालं असतं. जगाच्या दबावावर सुटते आणि हे म्हणतात माझी छप्पन इंचाची छाती, माझ्या छप्पन इंचाच्या छातीवर ते सुटते. चांगली गोष्ट आहे. निवडणूक झाली की पार्लमेंटचं अधिवेशन सुरू होईल. मी आहे अजून खासदार आहे, तर गाठ पडेल त्याची आहे, तसे संबंध आहेत आमचे बाई. तर भेटले म्हणणार आहे की मोदी साहेब, तुमची छप्पन इंचाची छाती आम्हाला अभिनय अभिमान आहे आणि त्यामुळे हा अभिनंदन सोडून आला. पण गेले तीन वर्ष कुलभूषण राणा नावाचा एक आमचा जवान पाकिस्तानच्या तुरुंगामध्ये आहे. तुमची छप्पन इंचाची छाती काही एकदम बारा इंचाची झाली, त्याची सुटका का होऊ शकत नाही? त्याला तुम्ही का नाही सोडलं? त्याला सोडवण्यासाठी तुम्ही काय करू शकता? नको त्या गोष्टीचं तुम्ही क्रेडिट घेताय. याचा अर्थ आपण करायचं ते करायचं नाही. तुम्ही केलं असेल तर ते आपल्या पदरामध्ये घ्यायचं आणि सर्व देशाला गुमराह बनायचं, लोकांना सांगायचं की या सगळ्या मीच केलेल्या त्या कोणी कोणी केलं.
प्रतिनिधी मोबिन खान, MY NEWS, Kopargaon.